भारताचे पहिले पंतप्रधान pandit जवाहरलाल neharu यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये 10 ऑगस्ट 1942 ते 28 मार्च 1945 हा जवळपास 3.5 वर्षांचा कालखंड अहमदनगरच्या भुईकोट किल्ल्यातील या नेताजी कक्षामध्ये घालवलेला आहे. आपण आजही पाहतो की ज्या खोलीमध्ये बसून पंडितजींनी हा 3.5 वर्षांचा बंदिवास भोगलेला आहे, त्यांनी ज्या वस्तू दैनंदिन वापरल्या त्या वस्तू आजही या खोलीमध्ये आपणाला पाहावयास मिळतात. हे आपण पाहतोय हा टेबल आणि खुर्ची, जगविख्यात ग्रंथ डिस्कवरी ऑफ इंडिया ज्या टेबल खुर्चीवर बसून पंडितजींनी शब्दबद्ध केला आहे तीच ही खुर्ची आणि हा टेबल. आणि हा आहे पंडितजींचा बिछाना की ज्या बिछाण्यावर बसून ते आराम करायचे. ही पंडितजींची आवडती आराम खुर्ची आजही या नेताजी कक्षामध्ये जतन करून ठेवण्यात आलेली आहे. यानंतर पंडितजींनी डिस्कवरी ऑफ इंडियाची जवळजवळ 1000 हस्तलिखित पत्र या ठिकाणी जी लिहिली त्याच्या प्रती या ठिकाणी जतन करण्यात आलेली आहे. 3.5 वर्षांच्या बंदिवासाच्या कालखंडामध्ये पंडितजींना अनेक राष्ट्रीय नेते त्यांच्या कुटुंबाकडून पत्रव्यवहार व्हायचा. त्या पत्राच्या काही प्रती इंग्रजी भाषा, उर्दू भाषा आणि मराठी भाषेमध्ये आपणास पाहावयास मिळतात. याचप्रमाणे पंडितजींनी आपल्या 3.5 वर्षाच्या कालखंडात ज्या वस्तूंचा, ज्या भांड्यांचा, पात्रांचा वापर केलेला आहे ते भांडेसुद्धा या ठिकाणी जतन करण्यात आलेले आहेत. पंडितजींचा हा स्मृतिदिन आहे आणि या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या 3.5 वर्षांच्या स्मृती आज अहमदनगरच्या या भुईकोट किल्ल्यातील नेताजी कक्षामध्ये आज त्यांच्या स्मृतींना उजाळा मिळतोय. या पंडितजींच्या या खोलीमध्ये त्यांचे सवंगडी मौलाना अब्दुल कलाम आझाद, त्याचप्रमाणे सरदार वल्लभभाई पटेल यासारखे कितीतरी राष्ट्रीय चळवळीतील नेते त्यांच्याबरोबर गप्पा, राष्ट्रीय चळवळीच्या घडामोडी याबद्दल त्यांनी जवळपास 3.5 वर्षांचा कालखंड या ठिकाणी घालवण्यात आलेला आहे.